मी आमचे चे नेते बीडचे प्रदीपजी बांगर यांना विनंती करतो की आपण दोन मिनिटांमध्ये आपलं मार्गदर्शन सर्वांना मानाचा जय ओबीसी जय भगवान जय भीम आज नांदेड या महानगरात ओबीसी आणि वंचित बहुजनांचा या महायलगार सभेस हक्कच नाकारलेल्या पाखरांना उप आसमंत ज्यांनी खुलं करून दिलं बहुजनांना व्यासपीठाचा अधिकार ज्यांनी दिला ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महाभिवादन आमचा स्वाभिमान आणि देशात ओबीसीची संबंध हिंदुस्थानात ज्यांनी उभी केली ते माझे नेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना वंदा खऱ्या अर्थानं ज्या महामानवानं आम्हाला राज्य घट आरक्षण दिलं त्या महामानवाचे वंशज अखंड महाराष्ट्राचे दीपक अखंड महाराष्ट्रातल्या वंचित बहुजन समाजाला ज्यांचा आधार आहे ज्यांच्यामुळं महाराष्ट्रात आज आम्ही फिरू शकतो त्या या वंचित आणि बहुजन समाजाचा आधारस्तंभ महामानवाच्या घराण्याचे वंशज तुमचे आमचे नेते या महाराष्ट्राचा आणि देशाचं भविष्य श्रद्धे बाळासाहेबजी आंबेडकर साहेबांना मानाचा मुद्रा माझे मित्र या मराठवाड्याचे भूमिपुत्र ओबीसी चळवळीचे नायक्या ताबा वाघमारे यांना वंदन आमचे नेते या ओबीसी चळवळीचे राज्याचे नेते लक्ष्मण हके साहेबांना वंदन माझे परम मित्र अविनाशजी भोसिकर साहेब यांना वंदन येथे जमलेल्या तमाम वंचित ओबीसी बांधवांना मानाचा मुजरा माता माउल्यांना मुजरा साहेब अधिकचा वेळ घेणार नाहीये आपलं मार्गदर्शन संबंध महाराष्ट्राला ऐकायचंय परंतु मी ज्या बीड जिल्ह्याच्या भूमीतून येतो साहेब संबंध महाराष्ट्र आपल्याकडे पाहतोय गेल्या चार पाच दिवसाखाली आमची बहीण स्वर्गीय डॉक्टर संपदा मुंडे यांची फलट या ठिकाणी झाली की हत्या झाली हा प्रश्न संबंध महाराष्ट्राला आहे बीड जिल्ह्याच्या भूमीतून बहुजनाच्या लेकीची हत्या झाली का आत्महत्या झाली मागास वर्गीय समाजाची पोळगी ऊसतोड मजुराची मुलगी कष्ट करून शिकून डॉक्टर होते या महाराष्ट्राला वैद्यकीय सेवा देते तिची आत्महत्या झाली महाराष्ट्रात साहेब बोलायला कुणी तयार नाहीये आमचा वाली कोण आहे या सरकारला जाब विचारायला तयार नाहीये आदरणीय बाळासाहेब तुमच्याकडे संबंध महाराष्ट्र न्यायाच्या भूमिकेतून बघतोय आपलं गुणगान गाळतोय म्हणून नाही आपण या व्यासपीठावर म्हणून नाही नवनाथ समस्त ओबीसीना एक नक्की या एवढी या अराजकता केली आम्हाला रस्त्यावर फिरायचं मुश्किल झालं असत बाळासाहेबांनी आशीर्वाद दिले वज्रमुली म्हणून साहेब महाराष्ट्रात कोणाची हिंमत नाहीये कारण की तुम्ही आमच्या पाठीशी आहेत बहुजनाची ताकद आमच्या पाठीशी आहे परंतु आमच्या बहिणीला न्याय मिळवून द्या स्वर्गीय संपदा मारे सहे। नाएचा नाएचा सहे। मुंडे आपल्याला गप्प बसायचं नाहीये साहेब मला जास्त बोलायचं नाहीये दोनच मिनिट घेतो मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे मला मुख्यमंत्री महोदयांना कळकळीची विनंती आहे साहेब आमचा जन्म झाला श्रद्धेव मुंडे साहेबांचा वारसा आमच्या रक्ता रक्तात कणा आहे बहुजनांचा वारसा आहे आम्हाला कळतय तस आमच्या पाळण्याला भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्ही वाढलेला आहे आम्हाला मतदानाचा अधिकार आला त्या दिवशी पासून चिन्ह सोडता आम्ही अजून कुणाला मतदान केलं नाही साहेब या महाराष्ट्रात ओबीसी भारतीय जनता पार्टीचा डीएनए आमच्या तुम्ही सत्तेत आलात लोकसभेला तुम्हाला त्रास झाला विधानसभेला ओबीसी तुमच्या पाठीशी उभा राहिला तुम्हाला सत्तेत बसवलं आम्हाला पाठीत खंजीर काम मुख्यमंत्री साहेब तुम्ही केलंय उभी हयात आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीमाग ताकद उभी केली आहे आज आमच्या बहिणीची हत्या होतीये आमचं राजकीय सामाजिक आरक्षण संपवलं जात आहे असं असताना आम्ही गप्प का बसायचं आम्ही सरकारला जा विचारू सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या पाठीशी पाठीशी आम्ही ताकद उभी करू साहेब तुम्ही आदेश द्या तुमच्या आदेशाची वाट आदेश संबंध महाराष्ट्र बघतोय जाता जाता एकच सांगतो बाळासाहेब जी या महाराष्ट्राची ताकद आहेत कोण कहता है रुके हे आप तो संघर्ष के धुके हैं कौन कहता है आप रुके हैं आप तो संघर्ष के धुके हैं आपके साथ है हम सब लोगों का प्यार और स्वाभिमान धीरे धीरे आप चलो अब नजदीक है विजय का आसमान